थोडा मागून घेतो.
इसके लिए फैक्ट्री की शूट और अ, वो देना है कि टैंकर से पानी चल रहा है, ऐसे बाइट देने की. नको. नको, ऐसे मत दो बोल.
क्षेत्राला क्षेत्रालगत महामंडळाने बांधलेल्या मोतीनाला डॅममधून पाणी पुरवठा करण्यात येतो. मागील वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे पूर्ण क्षमतेने तो धरण न भरल्यामुळे आज रोजी आपल्याकडे तिथे फक्त तीन ते चार टक्के साठा म्हणजे साधारण अडीच ते तीन एम सी एफ टी एवढंच पाणी शिल्लक आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये त्याची पातळी खालावल्यामुळे महामंडळामार्फत महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी आणि खालील पातळीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम करून इंटेकवेलमधील गाळ काढला, त्यातला जो वॉलचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह केला आणि आज रोजी आपली परिस्थिती अशी आहे की आपण साधारणपणे अडीच एम एल डी पाणी औद्योगिक क्षेत्राला साडेचार एम एल डीची गरज असताना आपण पुरवू शकतो आहोत. त्यामध्ये आम्हाला उद्योजक संघटना, सगळ्या उद्योजकांनी पण मनापासून आम्हाला पाठिंबा देऊन आमचं नैतिक धैर्य वाढवलं आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये ते पण आमच्या पाठीशी उभे राहिल्यामुळे महामंडळातर्फे मी त्यांचे पण आभार व्यक्त करतो. आणि पाऊस लवकर पडावा यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करावी आणि पुढे समजा पाऊस लांबला तर जो पाणी पुरवठा आमच्याकडून दुसरा सोर्स नसल्यामुळे कमी प्रमाणात होईल, त्या कठीण काळात पण महामंडळाच्या पाठीशी उभं राहून सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
रोल.
नमस्कार. धुळे औद्योगिक वसाहती सुद्धा अ, पाण्याचा एकमेव स्रोत हा धुळे एमआयडीसी मधील तलाव आहे आणि या तलावाची जर संपूर्ण दारोमदार फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. अ, सरकारने या अ, प- मागे त्वरित लक्ष द्यायला हवं आणि याच्यासाठी काहीतरी एक अ, वेगळा पर्याय सुद्धा आरक्षित करायला हवा. जसं आमच्या प्रतिनिधी अ, आपल्याला बा- जे सांग कल- उपाययोजना सांगितले आहेत, एकतर अक्कलपाडा, हरणमाळ किंवा सलवाडा बॅरेज या तिघांपैकी कुठलेही एक किंवा दोन पर्याय जर सरकारला शक्य असेल तर त्याच्या त्वरित उपाययोजना करायला हव्या. धुळ्यामध्ये अन्न प्रक्रिया उद्योग, प्लास्टिक इंडस्ट्री, सिमेंट उद्योग यांसारखे बरेचसे उद्योग आहेत जे पूर्णपणे पा पाण्यावर अवलंबून आहेत. त्यांची मागील आठ दिवसापासून बरेचसे उद्योग त्यातले बंद पडले आहेत, अ, क- पूर्णपणे बंद पडले. त्यांना स्वतःचा उद्योग च- चालवण्यासाठी बाहेरून टँकर मागवण्यात येत आहे. अशा वेळेस टँकरचे पण भाडे जे आहेत ते दुप्पट तिप्पट झालेले आहेत आणि त्यात पण ते अवेलेबल होत नाही आहेत. तर अ, दिवसातून एक किंवा दोन तास मशीन चालत आहेत, कंपन्या चालतात, बाकी वेळेस कंपन्या बंद पडत आहेत. यासाठी त्वरित जे काही उपाययोजना कर- करायची असेल सरकारला त्या त्वरित करण्यात यावा अशी आमची विनंती आहे.
अ, मी राजेंद्र जाखडी, उपाध्यक्ष, लघुउद्योग भारती. अ, धुळे औद्योगिक वसाहत अ, गेल्या दहा वर्षात अत्यंत चांगली नावारूपास आलेली औद्योगिक वसाहत आहे आणि इथे अनेक मोठे आणि छोटे आणि त्या मोठ्या उद्योगांवर आधारित छोटे उद्योग पण आहेत. धुळे आणि धुळ्याच्या आसपास अ, असलेल्या या औद्योगिक वसाहतीमध्ये जवळजवळ पाच हजार परिवार या औद्योगिक वसाहतीवरती अवलंबून आहेत. सध्या पाण्याचं जे संकट इथे निर्माण झालेलं आहे, या निर्माण झालेल्या संकटामुळे गेले चार दिवस अ, अनेक मोठे उद्योग तसेच त्यांच्यावर आधारित छोट्या उद्योगांना अ, त्याची झळ पोचलेली आहे. बऱ्याच कालावधीसाठी त्यांना काम बंद ठेवायला लागलं. पाण्याचा तुटवडा आहे. सध्या तलावामध्ये जो मृत साठा आहे त्या त्याच्याही खालच्या पातळी आता सध्या गाठलेली आहे. याच्यामुळे जी एक आर्थिक चक्र ठप्प होण्याची वेळ धुळे शहर आणि त्याची आलेली आहे, याच्या बाबतीमध्ये जर कधी सरकारने आणि सरकारच्या प्रतिनिधींनी किंवा मंत्र्यांनी याच्यामध्ये तातडीने जर कधी लक्ष घातलं तर या सगळ्यांवरती होणारी उपासमार किंवा त्यांच्यावरती होणारी आर्थिक अडचणीची वेळ ही टाळता येईल. त्याच्यासाठी असलेले जे उपाय जे आहेत ते तातडीने मार्गी लावले तर मला असं वाटतं हा जो आपला प्रश्न आहे हा ताबडतोब सुट सुटेल आणि या सगळ्यांना त्याचे परिणाम भोगण्यापासून मुक्तता मिळू शकते. आमची कळकळीची विनंती आहे Maharashtra शासनाला की जे प्रलंबित प्रस्ताव आहेत त्याच्यावरती त्यांनी तातडीने करावं. आमचे Maharashtra औद्योगिक विकास महामंडळाचे जे अधिकारी आहेत हे सुद्धा त्याच्यासाठी बऱ्याच कालावधीपासून प्रयत्नशील आहेत आणि आता तो शासन दरबारी जो राहिलेलं काम आहे तेवढं उद्योगमंत्र्यांनी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून किंवा मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्याच्यात वैयक्तिक लक्ष घालून ते करावं अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करतो.